ठाणे म्हणजे सबकुच eknath Shinde आणि नवी मुंबई म्हणजे सबकुच Ganesh naik असं म्हटलं जातं. यावरून Ganesh naik आणि eknath Shinde यांचं त्यांच्या त्यांच्या भागात किती वर्चस्व आहे हे दिसून येतं. मात्र आता गणेश नाईकांचा शिंदेच्या ठाणे जिल्ह्यात शिरकाव करण्याचा प्रयत्न असून ठाण्यात भाजपचं कमळ फुलवण्याचा निर्धार देखील त्यांनी केलाय. त्यामुळे मुंबईच्या उपनगरात शिंदे विरुद्ध नाईक संघर्षाचा नवीन अंक पाहायला मिळण्याची दाट शक्यता निर्माण झाली. म्हणूनच Ganesh naik आणि eknath Shinde यांच्यामधले संघर्ष आणखी वाढू लागले अशा चर्चा पुन्हा एकदा चालू झाल्या. शिंदे विरुद्ध नाईक संघर्षाचा इतिहास काय आहे आणि यामुळे महायुतीत कलगीतुरा रंगणार का, तेच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओत. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनल maharashtra katta. ठाण्यामध्ये येत्या निवडणुकीत ओनली कमळ फुलवायचे आहे. शहरातील भाजप नेत्यांची तीच इच्छा आहे. पक्षाने ठाण्याची जबाबदारी माझ्याकडे दिली आहे, तेव्हा ठाणे सुरळीत करण्याचे कामही माझेच असल्याचे मत Ganesh naik यांनी व्यक्त केले होते. तर मी गडकरी रंगायतनमध्ये जनतेच्या प्रेमाखातर जनता दरबार भरवणार आहे. मी पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री असलो तरी ठाण्यामध्ये दर 2 महिन्यांनी जनता दरबार आयोजित करणार आहे, अशी जाहीर घोषणा देखील राज्याचे वनमंत्री आणि पालघरचे पालकमंत्री Ganesh naik यांनी केली. तर यांच्या या घोषणेमुळे Ganesh naik शिंदेच्या ठाण्यात शिरकाव करून ठाण्यातील शिंदेचे वर्चस्व कमी करू पाहत आहेत का, अशाच चर्चा सुरू झाल्या. पण शिंदे आणि नाईक यांच्यामध्ये असा कलगीतुरा रंगण्याची ही काही पहिली वेळ नाही. यामुळे याआधी कधी कधी आणि केव्हा केव्हा नाईकांनी शिंदेंना डिवचण्याचं काम केलंय तेच पाहूया. मध्यंतरी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या वतीने शहरात नशामुक्ती अभियान राबविण्यात आले होते, ज्याचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आला होता. या कार्यक्रमाला अभिनेता जॉन अब्राहम यांच्यासह पोलीस अधिकारी आणि नागरिक उपस्थित होते. तर या कार्यक्रमात वनमंत्री Ganesh naik यांनी शिंदेच्या कारभारावर प्रश्न उपस्थित केला होता. नेताच जर चुकीचा असेल तर सगळी यंत्रणाच चुकीच्या मार्गाने काम करते, हा माझा आजवरचा अनुभव आहे. उपमुख्यमंत्री eknath Shinde यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कालखंडामध्ये त्यांची इच्छा नसतानाही काही गोष्टी चुकीच्या घडल्या आणि हे मी त्यांनाही बोललो होतो, असे विधान वनमंत्री Ganesh naik यांनी या कार्यक्रमात बोलताना केले आणि एकनाथ शिंदेंना घरचा आहेर दिला. तर लोकसभा निवडणुकीच्या वेळी देखील नाईकांनी शिंदेंना मागे खेचण्याचा प्रयत्न केला होता. ठाणे लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ येतात. ठाण्यातील एकनाथ शिंदेंचा कोपरी पाचपाखाडी आणि प्रताप सरनाईकांचा ओवळा माजिवडा हे 2 विधानसभेचे मतदारसंघ सोडले तर उर्वरित चारही मतदारसंघात भाजपची ताकद वाढली असल्याचं सांगत भाजपने या मतदारसंघावरील दावा कायम ठेवला. तर या मतदारसंघासाठी नवी मुंबईतील Ganesh naik यांच्या नावाची चाचपणी केली जात असल्याच्या चर्चा होत्या. तर या मतदारसंघातून संजीव नाईक यांना तिकीट मिळावे अशी गणेश नाईकांची इच्छा होती, अशा चर्चा होत्या. मात्र प्रत्यक्षात यातील काहीच झालं नाही. जागा वाटपात हा मतदारसंघ शिवसेनेला सुटला आणि येथून शिंदेच्या सेनेचे शिलेदार जिंकून देखील आले होते. या सगळ्यासोबतच कल्याण डोंबिवलीतील 14 गावांना नवी मुंबई महानगरपालिकेत समावेश करण्यात आल्याने महायुतीत वाद निर्माण झाला आहे, ज्याच्या केंद्रस्थानी Ganesh naik आणि मुख्यमंत्री eknath Shinde. ती 14 गावे नवी मुंबईमध्ये समाविष्ट करण्याच्या निर्णयाला भाजपचे आमदार Ganesh naik यांनी विरोध केला. त्यामुळे या मुद्द्यावरून देखील शिंदेंना नाईकांनी विरोध केल्याचं पाहायला मिळालं. आणि आता या छोट्या मोठ्या कुरघोड्यांनंतर आता गणेश नाईकांनी थेट एकनाथ शिंदेंच्याच ठाण्यात त्यांनाच एक प्रकारे आव्हान देण्याचा प्रयत्न केलाय. वरवर पाहता Ganesh naik हे शिंदेंना डिवचण्याचा प्रयत्न करताना जरी दिसत असले तरी देखील ग्राउंडवरची परिस्थिती पाहता शिंदेंची शिवसेना देखील नवी मुंबईमध्ये आपले हातपाय पसरू पाहते असं दिसून येतं. मात्र या भागात Ganesh naik आणि त्यांच्या कुटुंबियांचा प्रभाव मोठा असल्याने शिवसेनेला अजून तरी नवी मुंबईमध्ये स्वतःची पाळेमुळे रोवणं शक्य झालेलं नाही. त्यामुळे राजकीय वर्चस्व, आपला राजकीय विस्तार करण्याचे विचार, त्यात एकमेकांची निर्माण होणारी आडकाठी आणि पदप्रतिष्ठेचं राजकारण यामुळे महायुतीतील घटक पक्ष असूनही eknath Shinde आणि Ganesh naik यांच्यामधील हा संघर्ष अजूनही चालूच आहे. त्यामुळे आजवर शिंदे आणि नाईकांमध्ये चालू असलेला हा सुप्त संघर्ष आता ज्वलंत रूप धारण करण्याची शक्यता वर्तवली जाते. तर यावर तुमचं मत काय? तुम्हाला काय वाटतं? शिंदेच्या ठाण्यात नाईक भाजपचे कमळ फुलवू शकतील का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या maharashtra katta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.